या सर्व घडामोडींमध्ये महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे अशी की राष्ट्रवादीला राज्यमंत्री पदाचा प्रस्ताव देण्यात आलेला होता. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही माहिती दिलेली आहे.
जी
मात्र राष्ट्रवादी केंद्रीय मंत्रीपदावर ठाम आहे.
जी, तर राष्ट्रवादी केंद्रीय मंत्रिपदावर ठाम असून फडणवीसांनी मात्र ही माहिती दिलेली आहे की त्यांना राज्यमंत्रीपदाचा प्रस्ताव दिला होता, तो त्यांनी नाकारलेला दिसतोय आणि केंद्रीय मंत्रीपदावरच ठाम असल्याचं राष्ट्रवादी दिसतंय.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक विकास वैद्यजी आपल्या सोबत आहेत. विकासजी, इथे माझा एक प्रश्न आपल्याला असा आहे की आपण प्रेक्षकांना तपशील दाखवला, काय कारणे असू शकतात, कारण 5 खासदारावर एक मंत्रीपद असं केंद्राचं सूत्र आहे. तर त्या अनुषंगानं पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये एकमेव खासदार सुनील तटकरे हेच राष्ट्रवादीकडून निवडून आलेले आहेत आणि जर एकूण संख्या पाहायला गेलं राष्ट्रवादीची तर प्रफुल्ल पटेल हे आधी राज्यसभेवर खासदार आहेत, दोनच खासदार त्यांच्याकडे आहेत. मग राज्यमंत्री पदही देणं अवघड पडतं आणि केंद्रीय मंत्रीपदही स्वतंत्र प्रभाग जर त्यांना द्यायचा म्हटलं तर तिथेही भाजपाची गोची होते, कारण इतर जे मित्रपक्ष आहेत त्यांनाही सांभाळून चालायचं आहे. तर हा सर्व समन्वय भाजपा कशा प्रकारे बसवेल, कशा प्रकारे राष्ट्रवादीची समजूत काढेल असं वाटतं आपल्याला?
नाही, निश्चितपणे याच्यामध्ये बघा की भाजपला स्वतःचे जे नेते आहेत, त्यांचे जे उमेदवार निवडून आले आहेत त्यांच्याही संख्याबळाचा विचार करावा लागणार आहे. आणि या ठिकाणी एक महत्वाचं लक्षात घेतलं पाहिजे की पाच सीट्स ज्या त्यांना देण्यात आल्या होत्या अजित पवार गटाला, त्याच्यामधला एक निवडून आलेला आहे. तर त्या एक निवडून आलेल्याला मंत्रिपद द्यायचं की नाही, आणि शिवसेनेचा जो नंबर बघता शिवसेनेचा नंबर हा एनडीए ला चालण्यासाठी देखील फार महत्वाचा ठरणार आहे. त्याच्यामुळे भाजपला हे बघताना ही तारेवरची कसरत आहे. म्हणजे एक खासदार निवडून आला तोही सुनील तटकरेंसारखा एक मातब्बर नेता आहे, ते आपल्याला नाकारता येत नाही. पण त्या तेवढ्या एका आधारावर जर राष्ट्रवादीला जर मंत्रिपद द्यायचं म्हटलं तर भाजपच्या इतर नेत्यांचं काय?
जी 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 जी
आणि भाजपच्या अनेक लढती अशा फार रोमांचक झालेल्या आहेत, त्याच्यामधनं त्यांनी विजय खेचून आणलेला आहे.
जी जी
आणि तर हे बघता आणि याशिवाय शिंदेची पण मागणी त्याच्यामध्ये राहील, तर हे बघता याच्यामध्ये मला असं वाटतं की अजित पवार गटाला म्हणजे सुनील तटकरेंना मंत्रिपद देणं किंवा प्रफुल्ल पटेलला मंत्रिपद देणं हे भाजपला एक फार अवघड आव्हान असं आहे या क्षणी.
जी नक्कीच नक्कीच. आणि याच संदर्भात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे, आपण तीही पाहूयात.
सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती.
त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही.
जे आपण नुकतंच फडणवीसांनी काय वक्तव्य केले ते ऐकलेलं आहे, तर या संदर्भात आपलं विश्लेषण काय असेल? राहुलजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? विकासजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? काही तांत्रिक कारणांमुळे विकासजींसोबत आपला संपर्क सध्या तुटलेला आहे. दरम्यान फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही त्यांना राज्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, प्रस्ताव दिला होता.
आहे की जेव्हा अलायन्सचं युतीचं सरकार असतं त्यावेळी काही निकष तयार करावे लागतात, कारण अनेक पक्ष सोबत असतात, त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही. पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी.